अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. येत्या दहा एप्रिलला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे. हा दिवस आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. हे एकवीस दिवस, अकरा दिवस आपण ज्या सेवा करत आहोत त्या खूप फलदायी असतात. श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करणं असेल किंवा तारक मंत्र सेवा असेल किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जप असेल, अशा सेवा प्रत्येकजण काही ना काही सेवा करत आहेत. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपल्याला एक सेवा करायची आहे. या सेवेमध्ये आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. कोणती आहे ही सेवा, कोणता आहे हा उपाय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या तुम्हा सर्व स्वामी भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. पण याबद्दल आपल्याला कोणालाही काहीही सांगायचं नाहीये. जसं की आपण सांगतो, मी या या इच्छेसाठी ही ही सेवा केली, मी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय केला. आपण समोरच्या व्यक्तीला आपली इच्छाही सांगून टाकतो आणि सेवाही सांगून टाकतो. सेवा सांगणं ठीक आहे, पण आपण इच्छाही सांगतो आणि त्यामुळे काय होतं की आपली इच्छा पूर्ण होत नाही. आपल्याला वाटतं की प्रत्येकजण आपल्यासारखाच असतो म्हणून आपण त्यांना सर्व सांगत असतो, पण चुकूनही असं करू नका, कारण प्रत्येकजण आपलं चांगलं व्हावं असं विचार करत नाही. त्यामुळे हा उपाय किंवा कोणत्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करताय ते कोणालाही सांगू नका. हा उपाय तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींच्या मंदिरामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये, मठामध्ये करायचा आहे. हा उपाय फक्त प्रकट दिनाच्या दिवशीच करायचा आहे, प्रकट दिनाच्या आधीही नाही आणि प्रकट दिनाच्या नंतरही नाही. बऱ्याच जणांनी दत्त जयंतीला हा उपाय केला आहे आणि त्याचे अनुभवही त्यांना मिळालेले आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला तीन फुले घ्यायचे आहेत, जसं की गुलाबाची तीन फुले झाली, झेंडूची तीन फुले झाली किंवा शेवंतीची तीन फुले, यापैकीच आपल्याला कोणतीही तीन फुले घ्यायची आहे आणि मंदिरामध्ये जायचे आहे. मंदिरामध्ये जाताना अर्थातच स्वामींचा प्रकट दिन आहे तर एखादा नारळ न्या, खडी साखर न्या. मंदिरामध्ये गेल्यानंतर स्वामींना मुजरा करा, नारळ अर्पण करा, खडी साखर ठेवा. नंतर तुम्हाला या तीन फुलांवरती तुमच्या तीन कठीणातील कठीण इच्छा मागायच्या आहेत. अगदी कितीही कठीण इच्छा असू द्या, तुम्ही ती महाराजांना सांगायची आहे. तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, नोकरी, लग्न किंवा तुमची कोणतीही जी इच्छा आहे जी तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे ती बोला व नंतर ती फुले तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या पुढे ठेवायची आहे. आता स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी मंदिरामध्ये, केंद्रामध्ये खूप गर्दी असणार आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी जे कासव असतं त्या कासवाच्या ठिकाणीही तुम्ही ही फुले ठेवली तरी चालू शकतात. कारण काय होतं की त्या दिवशी गर्दी असल्यामुळे आपण दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या अगदी मूर्तीपाशी जाऊन आशीर्वाद घेऊ नाही शकत, तर अशा वेळी तुम्ही त्या कासवापाशी ठेवली तरीही चालतील. आणि त्यानंतर तुम्ही दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना अगदी तळमळीने तुमची इच्छा मागायची आहे. तुम्हाला नवस करायचा आहे. नवस कसा करायचा आहे तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना म्हणा की माझी ही इच्छा आहे, तुम्ही ती पूर्ण करा, मी अन्नदान करेन, मी तुम्हाला हे हे अर्पण करेन, असा कोणताही नवस तुम्ही बोलू शकता. किंवा तुम्ही अन्नदानाचा नवस तुम्ही कराच. आणि जर तुम्हाला अन्नदान करणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये केळी दान केली तरीही चालेल, किंवा मी अक्कलकोटला येईल, असं अगदी तळमळीने तुम्हाला स्वामींकडे नवस करायचा आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप संकट, दुःख चालू आहेत, मला काहीही सुचत नाहीये, एक संकट झालं की दुसरं संकट येते, असं स्वामींना तळमळीने कळकळीची विनंती तुम्हाला करायची आहे. तुम्हाला डोळे बंद करायचा आहे, शांत मन करायचं आहे आणि स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणून तुमची इच्छा, तुमचा नवस तुम्हाला बोलायचा आहे. त्यानंतर त्यातील एक फूल तुम्हाला उचलायचं आहे आणि स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी, तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला, मी माझ्या आईप्रमाणे तुमचा सांभाळ करेन. त्यानंतर घरी आल्यानंतर एक नवीन पिवळे वस्त्र घ्या. अगदी नवीन ब्लाऊज पीस असेल ना तरी चालेल, पण तो पिवळ्या कलरचा असावा. त्यामध्ये हे फूल ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा जो षडाक्षरी मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळी मंत्र जपायचा आहे. अगदीच तुम्हाला जर जपणं शक्य झालं नाही तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरीही चालेल, पण शक्यतो एक माळ का होईना तुम्ही हा मंत्र जपा. तुम्ही मंदिरामध्येही हा मंत्र जप करू शकता. त्यानंतर हे जे फूल आहे, हे जे पिवळं फूल आहे किंवा जे पण तुम्ही फूल घेतलेलं आहे ते फूल तुम्हाला या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे व हे देवघरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता. तुम्ही देवघराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा किंवा दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती जे काही तुमच्याकडे असेल त्या ठिकाणी त्यांच्या समोर तुम्ही तुम्हाला हे फूल ठेवायचं आहे. आता हे किती दिवस ठेवायचं आहे, तर हे फूल जर तुम्ही या स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी हा उपाय केला तर पुढच्या वर्षी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत हे फूल तुम्हाला तसंच महाराजांच्या समोर ठेवायचं आहे. तुम्ही जर बाहेरगावी गेला तर हे फूल तुम्हाला सोबत न्यायचं नाहीये, ते महाराजांच्या समोर तसंच ठेवायचं आहे. पुढच्या वर्षी प्रकट दिनाच्या दिवशी हे फूल तुम्हाला तीर्थस्थानी जाऊन तिथे एखादी नदी असते तिथे प्रवाहित करायचं आहे. फक्त तीर्थस्थानी जाऊनच हे फूल प्रवाहित करायचं आहे, इतर कुठेही ते प्रवाहित करू नका. म्हणजे तुमच्या शेजारी एखादं सा नाही का कॅनल असेल किंवा तुमचं जे निर्माल्य असेल अशा ठिकाणी नाही, तर एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तुम्ही ते प्रवाहित करा. किंवा तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर अक्कलकोटला गेल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांसमोर हे फूल तुम्ही ठेवू शकता. तर या उपायामुळे, या सेवेमुळे तुमची किती पण कठीणातली कठीण इच्छा असो, तुम्ही म्हणता ना की ही गोष्ट अशक्य आहे, ही जगात शक्यच नाही किंवा ही गोष्ट शक्यच नाही की पूर्ण होणं, तर ही ती अशक्य गोष्ट जी आहे ना ती स्वामी महाराज तुमची शक्य करतात करतात. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. मासिक धर्म आणि सुतक असेल तर या काळामध्ये ही सेवा करू नका. जर तुम्हाला मासिक पाळी असेल तर तुमच्या घरातील इतर कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. तर तुम्ही सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी हा उपाय, ही सेवा नक्की करा आणि स्वतः अनुभव घेऊन पहा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.